नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे पेन्शनधारकांना आजची खुश खबर. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तब्बल सोळा हजार सातशे चाळीस रुपयाची वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी बातमी, पेन्शनमध्ये तब्बल सोळा हजार सातशे चाळीस रुपयाची वाढ झाली. तर या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या घोषणेनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नात फार मोठी वाढ होणार आहे आणि विशेषतः पेन्शनधारकांना ही बातमी अत्यंत दिलासादायक आहे, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये सुमारे सोळा हजार सातशे चाळीस रुपयाची वाढ अपेक्षित आहे. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. फिटमेंट फॅक्टर मधील महत्त्वपूर्ण बदलामुळे पेन्शन आणि वेतनामध्ये मुख्यतः वाढ फिटमेंट फॅक्टर मधील सुधारणेमुळे होत असते आणि होणार आहे. जुना फिटमेंट फॅक्टर सध्या सातव्या वेतन आयोगाने जो सुरू आहे तो दोन पॉईंट सत्तावन्न आणि नवीन योजनेमध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असा गृहीत धरला तर त्याचा आर्थिक परिणाम हा लहान वाटत असला तरी त्याचा प्रभाव फार मोठा होणार आहे, कारण यामध्ये पेन्शन वाढीची सरळ गणना आपण करू शकतो. येथे तीन कॉलम केलेले आहे. पहिला कॉलम घटक, दुसरा गणना आणि तिसरा नवीन रक्कम. सध्याचे मासिक वेतन नऊ हजार रुपये असेल तर नवीन वेतन नऊ हजार. जर नवीन फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी धरला तर नवीन वेतन नऊ हजार गुणिला दोन पॉईंट शहाऐंशी बरोबर पंचवीस हजार सातशे वीस. आता एकूण वाढ मध्ये मूळ वेतन शून्य होणार असल्यामुळे पंचवीस हजार सातशे चाळीस वजा नऊ हजार बरोबर सोळा हजार सातशे चाळीस, म्हणजे येथे मूळ वेतन ला फक्त गृहीत धरलेलं आहे सोळा हजार सातशे चाळीस आणि पेन्शनचा जे झिरो धरण्यात आला आहे महागाई भत्ता, ज्याला आपण डी आर म्हणतो, त्यानुसार ही वाढ केवळ पेन्शन धारकासाठी मर्यादित नाही तर सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात समान वाढ होणार आहे. महागाई भत्ता डी ए आणि डी आर मध्ये वाढ उद्देश वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी आणि लाभ सरकारने महागाई भत्ता डी आर व महागाई वितरण किंवा महागाई निवारण करण्यासाठी डी आर यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. पेन्शनमध्ये सुधारणा आठव्या वेतन आयोगामुळे होणार आहे. नवीन वेतन आयोग शिफारसीमध्ये विविध पेन्शन योजनेच्या सुधारणा करण्याचा प्रस्तावही समाविष्ट करण्यात आला आहे. योजना जुनी पेन्शन योजना, नवी पेन्शन योजना आणि युनिव्हर्सल पेन्शन योजनाचा विचार होत आहे. जुनी पेन्शन योजना ओपीएस जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची शक्यता असून याबाबत सकारात्मक निर्णय झाल्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगाची वैशिष्ट्ये आर्थिक तज्ज्ञांच्या मते अपेक्षित वाढ. नवीन वेतन आयोगामध्ये विविध तज्ज्ञांच्या मते पेन्शनमध्ये वीस ते तीस टक्के वाढ होईल. अंमलबजावणी ही देशाच्या आर्थिक स्थिरतेवर आणि सरकारच्या तिजोरीच्या क्षमतेवर अवलंबून असेल, परंतु यासाठी तरतूद केली असून ती लवकरच अंमलात येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेन्शनधारकांचे पेन्शन हे आठव्या वेतन आयोगामध्ये वाढून ते सोळा हजार सातशे चाळीस रुपये होईल. करिता आपण ही महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.